नमस्कार मंडळी, शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025ची ही पहिली ekadashi आहे. शुक्रवार पौष शुक्ल पक्षातील ekadashi आहे. तिचे नाव आहे पुत्रदा एकादशी. हे व्रत विशेषतः मुलांच्या सुख आणि सौभाग्याच्या इच्छेने पाळले जाते. जाणून घेऊया या व्रताशी संबंधित काही खास गोष्टी. ekadashi व्रत करण्याची सोपी पद्धत अशी आहे. ekadashi व्रत करणाऱ्या भक्तांनी पहाटे लवकर उठून आंघोळ करून एकादशीचे व्रत करण्याची व गृहमंदिरात विष्णूचे ध्यान करून पूजा करण्याचा संकल्प घ्यावा. भगवान विष्णू, महालक्ष्मी आणि बालगोपाल यांना अभिषेक करावा. विष्णुपूजेनंतर दिवसभर उपवास करावा लागतो. व्रत पाळण्यासाठी मन, वाणी आणि कृतीत शुद्धता ठेवावी. अशा प्रकारे तुम्ही विष्णूची पूजा करू शकता. एकादशीच्या दिवशी सकाळी भगवान विष्णू, महालक्ष्मी आणि बालगोपाळाची पूजा करावी. पूजेदरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय आणि कृम कृष्णाय नमः या मंत्रांचा जप करावा. पिवळी फुले, तुळस, चंदन, तांदूळ, धूप, दिवा आणि नैवेद्य देवाला अर्पण करावा. धूप आणि दिवे लावा, आरती करा. देवाच्या मंत्रांचा किमान 108 वेळा जप करा. एकादशीच्या संध्याकाळी भगवान विष्णूंचीही पूजा करावी. दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीला विष्णुपूजानंतर गरजू लोकांना अन्नदान करावे. यानंतर तुम्ही स्वतः जेवण करावे. एकादशीचे व्रत आणि उपासनेसोबतच दानधर्मही करावा. गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि दक्षिणा दान करा. जे भक्त हे व्रत विधी आणि भक्तिभावाने पाळतात त्यांना आणि त्यांच्या मुलांना विष्णूच्या कृपेने सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते, अशी पौराणिक समजूत देखील आहे. शुक्रवार आणि एकादशीच्या संयोगात शुक्राची पूजा करावी. 10 जानेवारीला शुक्रवार आणि एकादशीचा संयोग आहे. अशा स्थितीत या दिवशी शुक्र ग्रहाचीही पूजा करावी. शुक्र ग्रहाची शिवलिंगाच्या रूपात पूजा केली जाते, म्हणून शिवलिंगाचा अभिषेक देखील करावा. शिवलिंगाला जल, दूध, पंचामृत अर्पण करा. चंदनाचा लेप लावा. बिल्वपत्र, हार, फुले, अबीर, गुलाल, फुले इत्यादी पूजेचे साहित्य अर्पण करा.
भगवान शंकराला मिठाई अर्पण करा. पूजेदरम्यान ओम नमः शिवाय आणि ओम शुक्राय नमः या मंत्रांचा जप करावा. मंत्रांचा किमान 108 वेळा जप करावा. जपासाठी रुद्राक्ष जपमाळ वापरावी. पूजेनंतर गरजूंना दूध आणि तांदूळ दान करा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही दूध आणि तांदळापासून बनवलेली खीरही अर्पण करू शकता किंवा दान करू शकता. तर मंडळी, आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर ही माहिती आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर देखील करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.